तानाजी जाधव.
जा.
मग तुमचे वडील
प्रभाकरराव.
प्रभाकर जाधव.
प्रभाकर रामचंद्रराव जाधव.
प्रभाकर रामचंद्रराव जाधव हे 1961ला हलगरा गावी त्यांचे वडील प्रभाकर जाधव शिक्षक होते जिल्हा परिषदला. त्यावेळेस चौथीपर्यंतच जिल्हा परिषद होती.
बरोबर आहे.
आणि त्यावेळेसचं आपला तर परिचय नसताना किंवा आम्ही त्यावेळेस जन्मले बी नसेल, जन्मनी झालाच नसेल आमचा जन्म देखील, खरोखरच आहे.
बरोबर.
मग तुम्ही त्या हलगरा ठिकाणी मग सर तुमचं लहानपण हलगऱ्यात गेलं, तुमचा सर्व काही हलगऱ्यात थोडेफार दिवस राहिलं ड्युटी करत असताना. मग कशी कशी केली ते सांगा बरं.
मी तानाजी जाधव. माझे वडील हलगरा येथे जिल्हा परिषद शाळेत हेडमास्तर होते. त्यावेळेस हलगरा हे सेंटर होतं. सेंटर काही शिक्षक म्हणजे खेड्यापाड्याचे शिक्षक वगैरे सगळे तिथं केंद्र म्हणा की हलगरा केंद्र होतं त्यावेळेस. तर तिथं आम्ही 5-6 वर्षे जवळपास राहिल्यासारखं राहिलो. म्हणजे जवळपास 61 ते 65पर्यंत, 64 65. 64ला आपले भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचा मृत्यू झाला होता. त्यावेळेस आम्ही तिथेच होतो आणि तिथंच शाळेत दुखवट्याचा कार्यक्रम केलेला होता. आमचं शिक्षण तिथंच झालेलं आहे पाचवीपर्यंत, चौथी पाचवीपर्यंत. नंतर मग आमच्या वडिलाची बदली मदनसुरीला झाली. मदनसुरी हे माझं मूळ गाव. मूळ गाव मदनसुरी असल्यामुळं मदनसुरी ती की जिल्हा परिषदची शाळा होती, प्लस संस्था संस्था होती शाळेची.
संस्था. हां
ते मॅट्रिकपर्यंत तिथं शाळा होती त्यावेळेस.
हां
मग माझं शिक्षण मॅट्रिक तिथंच झालेलं आहे.
हां
जवळपास 68-69ला मी मॅट्रिकची परीक्षा पास झालो.
हां.
त्यानंतर मग पोलीसमध्ये नोकरी लागली आणि जे मदनसुरी सोडण्यात आलं ते आत्तापर्यंत इथं निलंग्याला आमच्या वडिलांनी जागा वगैरे घेऊन.
मग पोलीसमध्ये कसे प्रयत्न केला तुम्ही?
त्यावेळेस ते मॅट्रिक पास असल्यामुळं काही जास्त प्रयत्न करावा लागला नाही.
हां
मॅट्रिक पास होतं तेवढं म्हणजे, आणि एवढी बारकीही नव्हती बारा असं म्हणजे हे आता अलीकडं खूप झालं. त्यावेळेस मी ज्यावेळेस भरती झालो त्यावेळेस फिजिकल जरा ट्रेनिंग, पळा, रनिंग घ्यायचे, काही फिजिकल काही हे करायचं.
हां हां.
त्याच्यात आम्ही सिलेक्ट झालो आणि मॅट्रिक पास असल्यामुळे लगेच आमचा नंबर लागला.
बर बर बर. मग किती वर्ष ड्युटी केली साहेब?
मग 40 वर्ष नोकरी केली.
बर.
40 वर्ष पोलीस खात्यात नोकरी केली. मग डिपार्टमेंटच्या परीक्षा पास होत करत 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 PSI म्हणून रिटायर झालो.
आता हे जे समोर कॉम्प्लेक्स आहे, हे जागा कशी कमावली हे?
होय. ही जागा आमच्या वडिलांनी खरेदी केली होती.
हा,
ज्यावेळेस खरेदी केली त्यावेळेस अक्षरशः इथं काहीही नव्हतं, फक्त इथं पाठीमागं ईदगाह होता.
म्हणजे जंगल रान होतं.
जंगल जंगल असं म्हणजे घरसुद्धा कुणाचं नव्हतं.
हा
आणि दूध डेअरी मात्र होती इथं. दूध डेअरी फार जुनी आहे ते.
हा
आमचे वडील इथं नाझर म्हणून इथं पंचायत समितीला बदली झाली त्यांची आणि इथंच रिटायर झाले.
हा
आणि त्यांच्यानंतर मग ते त्यांच्या हातनं ही जागा घेतलेली आहे.
हा. बर बर बर. खूप छान तुम्ही मेहनत केली, सर्व्हिस सांभाळलं आणि सर्व कुटुंब परिवार इतकं सांभाळून तुम्ही खूप छान
सांभाळलं. हो हो सर. म्हणजे आता असं काही योगायोग म्हणजे आम्ही 5-6 भाऊ, पण कोणीही असं म्हणजे वाह्यात वागलं नाही किंवा वाईट मार्गाला गेलं नाही किंवा वाईट कर्मही केलं नाही.
सुंदर अशी सेवा केलेली आहे तुम्ही. हा हा हा.
आणि आपली ड्युटी शेवटपर्यंत ड्युटी
म्हणून शेवटी शेवटी मग
पाच पैशाची शिक्षा नाही
हा.
किंवा कसलाच डाग नाही नोकरीच्या काळात.
जाधव साहेब, तुम फार पुण्यवान आहात, फार धार्मिक आहात.
ते
तुमचे विचार समाजामध्ये रुजलेले आहेत, कुटुंबामध्ये रुजलेले आहेत. तुम्ही त्या कुटुंबाला घेऊन चालत आलेले आहेत.
बरोबर आहे. होय.
तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे साहेब. हे सर्व कॉम्प्लेक्स व सर्व मदनसुरी गाव
हो.
हा खूप सुंदर परिवार आहे. हा परिवार म्हणजे एकोप्याचा परिवार आहे, एकोप्याने राहतात.
हो.
हे मला आनंदाची बाब. खरोखरच धन्यवाद. नमस्कार साहेब, नमस्कार.
नमस्कार.